नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितृपक्षामध्ये कोणकोणत्या गोष्टी करू नयेत की ज्या केल्याने आपल्याला पितरांचा प्रकोप सहन करावा लागेल आणि कोणकोणत्या गोष्टी कराव्यात की ज्या केल्याने आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळेल. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला फारच महत्त्व आहे. या 15 दिवसांत प्रत्येकजण त्यांच्या पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करतो. ही परंपरा खूप पूर्वीच्या काळापासून चालत आलेली आहे. मान्यतांनुसार पितृपक्षात आपले पूर्वज आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात व म्हणून आपण त्यांच्या मृत्यूच्या तिथीनुसार त्यांच्यासाठी नैवेद्य म्हणून सर्व प्रकारचे जेवण बनवत असतो व त्यांच्या नावाचा मृत महिला असेल तर सुवासीन व मृत पुरुष असेल तर एक पुरुष गण म्हणून जेवायला घालत असतो. या दिवशी नैवेद्यात सर्व प्रकारच्या भाज्या व खीर चपाती यांचा नैवेद्यात समावेश करण्यात येतो. कावळ्याला किंवा गाईला हा नैवेद्य खायला देतात, तसेच पाण्यातही सोडतात. वर्षातून एकदा आपल्या पितरांना शांत करण्यासाठी व आपल्याला शुभ आशीर्वाद त्यांनी द्यावा व तृप्त राहावे यासाठी आपण त्यांना जेवू घालतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात पितृपंधरवड्यामध्ये कुठल्या गोष्टी करणे वर्ज्य आहे, ज्या आपण करायला नको आहेत. तर त्या कोणती गोष्टी आहेत त्या आपण पाहूयात. पितृपक्षात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करू नये. या दिवसांत लग्न, साखरपुडा, मुंज, गृहप्रवेश अशी कोणतीही शुभ कार्य करू नयेत, कारण हा पंधरवडा फक्त मृत व्यक्तींचा म्हणजेच पितरांसाठीच आहे, म्हणून कोणतीही शुभ कार्य करू नये. दुसरं म्हणजे पितृपक्षात नवीन वस्तूंची खरेदी करू नये, तेही योग्य नाही. कोणतीही नवीन वस्तू घरात आणणे देखील शुभ कार्यच असते, म्हणून पितृपक्षात नवीन कपडे, घरातील कोणतेही सामान किंवा नवीन फर्निचर, गाडी अशा कोणत्याही वस्तूंची खरेदी करू नये. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे तामसिक पदार्थ खाऊ नयेत. तसेच आपल्या घरातही असे पदार्थ म्हणजे मांस, मासे, मदिरापान, लसूण, कांदा आदी गोष्टींचे सेवन करू नये. खाणेही पूर्णपणे टाळावे. या दिवसांत पूर्णपणे सात्विक जेवणच प्रत्येकाने बनवावे व खावे. पितृपक्षात पांढरे तीळ, पांढरा भोपळा, मुळा, काळे मीठ, जिरं, मसूर डाळ, हरभरा इत्यादी गोष्टींचे सेवन करणेही वर्ज्य आहे. होता होईल तेवढे या पदार्थांचे सेवन करणेही टाळायला हवे. ज्यावेळी आपण पितृपक्षात पितरांसाठी स्वयंपाक करतो तो करण्यासाठी लोखंडाची भांडी वापरू नयेत, तर तांबे, पितळ या धातूंचा वापर करावा.
पितृपक्षात केस कापणे, दाढी करणे हे देखील वर्जित मानले जाते. या चुका केल्याने पितृदोष लागतो आणि जीवनात खूप समस्या वाढू लागतात. म्हणून पितृपक्षात या चुका करू नयेत. ही माहिती झाली की या 15 दिवसांत काय करू नये याची. आता आपण पाहूयात पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्यात. अन्नदान करणे. पितृपक्षात दरम्यान अन्नदान करणे हे सर्वात मोठे योगदान आहे. हे एक सर्वात मोठे पुण्यकर्म समजले जाते. असे केल्यास तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुधारेल. तूप दान करा. गाईच्या दुधाचे बनलेले लोणी किंवा तूप दान केले तर त्याचा तुमच्या कुटुंबावर सकारात्मक परिणाम होईल. तुमच्या प्रियजनांमधील भांडणे कमी होतील, घरात शांतता राहील व सुख राहील. मीठ दान करा. पितृपक्षात मीठ दान केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते व घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. जर तुमचे पूर्वज कुठल्या जिवंत असताना त्यांचे कर्ज फेडण्यासाठी संघर्ष करत असतील तर हा उपाय तुम्हाला मदत करेल आणि ते तुम्हाला आशीर्वाद देतील. पादत्राणे दान करा. शास्त्रात असे मानले जाते की जेव्हा पूर्वज पृथ्वीवर उतरतात तेव्हा त्यांना चालण्यासाठी पादत्राणे लागतात. तुम्ही गरजूंना चप्पल दान केल्यास तुमचे पूर्वज तुम्हाला आशीर्वाद देतील. हे तुमच्या जन्मपत्रिकेतून राहू आणि शनी दोष दूर देखील करण्यास मदत करतील. सोने आणि चांदी दान करा. तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार तुम्ही सोने किंवा चांदी दान करू शकता. जेव्हा तुम्ही पितृपक्षादरम्यान चांदीचा चंद्र किंवा सोन्याचे दान करता तेव्हा त्याचा तुमच्या आरोग्यावर सकारात्मक प्रभाव पडतो. आपण या व्हिडिओत पाहिले की आपण पितृपक्षात काय करू नये की ज्यामुळे आपल्यावरती आपले पितृ नाराज होतील व कोणत्या गोष्टी केल्या तर पितरांचा शुभ आशीर्वाद मिळेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगा व आवडली असल्यास लाईक करा आणि विचारधारा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.